खरं सांगू, अपार्ट फ्रॉम समित आणि एक अ, माझी जी एक थॉट होती या फिल्मच्या मागे, या फिल्मला असंच बनवायचंय किंवा या स्केलचं बनवायचंय, त्याच्यामागे सगळ्यात मोठा हात पुनीतचा आहे, पुनीत बालनचा. कारण अशा फिल्मला सपोर्ट करणं जिथे अख्खी इंड म्हणजे बऱ्याच प्रोड्युसर्सनी म्हटलं की नाही नाही ये क्या ऐसा क्यों, म्हटलं की तुम्ही सगळी अख्खी ऑडियन्स जाऊन तुमचं सिनेमा बघण्याशिवाय ते के जी एफ बघतात किंवा पुष्पा बघतात किंवा ॲनिमल बघतात, जवान बघतात, पठाण बघतात, तर आपण मराठीत त्या स्टाईलचा सिनेमा का नाही करू शकत? जर महाराष्ट्राची ऑडियन्स डब्ड सिनेमा बघू शकते त्या ऍक्शन बघण्यासाठी, तर आपण मराठीत करू ना ऍक्शन. तर पुनीतनी सांगतो ना, मी फक्त त्याला स्क्रिप्ट ऐकवली आणि ही with a second he said की हा डिफरंट आहे, करूया, it's a super idea. असे बरेच कमी म्हणजे का नाही सारखे प्रोड्युसर्स असतात जे इतके लगेच ते ते म्हणतात की विचार करू, सांगू, अच्छा मला जर आपल्या आपल्या टीमशी बोलू दे, असं काही झालं नाही. ते लगेच म्हणा करू, इंटरेस्टिंग आहे, करा, किती पैसे सांगा. Obviously we had the basic ready आणि त्यांनी म्हटलं किती सांगा आणि केव्हा सांगा. म्हटलं आत्ता सुरू करायचं आहे, we'll take three to four months of pre production, कारण ते खूप गरजेचं होतं. When you R deciding, आपल्याकडे तेच प्रॉब्लेम असतो की आपण प्री प्रोडक्शन करत नाही म्हणून आपण बजेट आउट ऑफ बजेट जातो. पण आम्ही खूप चांगलं प्री प्रोडक्शन केलं म्हणून मी एक सर्टन बजेटमध्ये आणि सगळ्यांनी कोऑपरेट केलंय. आम्ही स्वतः खूप सॅक्रिफाईस केले फिल्मसाठी, कारण मला ही वस्तू अशाच प्रमाणे लोकांच्या समोर आणायची होती. इमो सगळ्यात मोठा स्ट्रेंथ या फिल्मची इमोशन आहे आणि मला हे हे नाही वाटत की हा इमोशन आतापर्यंत marathi सिनेमामध्ये कोणी आणला का नाही. हा एक असा इमोशन आहे ना, अं, म्हणजे आई लेकाचा झालेला आहे, अं, बाप अं, म्हणजे बाप आणि मुलाचा झालेला आहे, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड, नवरा बायको झालेला आहे. हा जो पर्टिक्युलर इमोशन या फिल्ममध्ये आहे ना, तो कोणीच आतापर्यंत आणला नाही असा इमोशन. We R fortunate की लोकांनी नाही आणला म्हणून आम्हाला चान्स मिळाला की हा इमोशन आम्ही लोकांच्या समोर, आणि मी सांगतोय तुला हा इमोशन नक्की आवडेल, ही माझी गॅरंटी. तुम्हाला फोन करून सांगते की सर यार हे करेक्ट आहे यार, हे सुपर इमोशन आहे फिल्ममध्ये. या पुढे आता पहा एक फिल्म येईल जानेवारीमध्ये, माझी रिलीज आहे, त्याचं नाव आहे स्काय फोर्स, ज्यामध्ये अक्षय कुमार आहे, वीर पहाडिया आहे, तो त्याचा डेब्यू आहे, सारा आहे, अमृत आहे.
मग एक सिरीज आता येईल त्या डिसेंबरमध्ये, अं, त्याचं नाव डॉक्टर्स आहे, तो जिओवरती येईल. खूप इंटरेस्टिंग. आणि एक एक माझं कसं आहे ना, आता मी सगळं वेगळं वेगळं काम प्रयत्न करतो करेन. इथे ऍक्शन आहे, तिथे रोमॅन्स आहे, तिकडे काही वेगळं आहे, श्रीकांतमध्ये काही वेगळं होतं, स्लम गोल्फमध्ये काही वेगळंच होतं, इंडियन पोलीस फोर्समध्ये काही वेगळं होतं. तर माझं असं एक आणि- आणि मी म्हणतो मी लकी पण आहे की मला सगळ्या इंडस्ट्रीमध्ये काम मिळतं, टचवूड, आणि एक वेगळ्या वेगळ्या भूमिका करायला भेटतात, तर मला मजा पण. पण मला का नाही, पुनीत मला की देख आणि Puneet is a very good businessman, क्यों नहीं इतनी बड़ी फिल्म कर रहा है तो क्यों नहीं बात करता अपनी कंपनी के बारे में? तू का नहीं बोलता अपनी कंपनी? मला मला नाही बोलायचं, काय कंपनी, मी ऍक्टर ठीक आहे ना यार, आहे ऍक्टर. नाही नाही, असं नाही, you have to establish, तुला सांगावं लागेल लोकांना की तुझी कंपनी आहे, इतका मोठा सिनेमा तू पण प्रोड्यूस केला बरोबर आमच्या, आणि if you are making so many sacrifices मग तुला करायलाच पाहिजे. तर हे पुनीतची इन्स्ट्रक्शन आहे असे मला की नाही नाही, पुढे वाढ, marathi माणसांनी बिझनेसमध्ये पण पुढे वाढलं पाहिजे. तर तो आणि त्या- त्याच्यावरून एक्सपिरियन्स म्हणजे आपल्याला शिकावं लागेल. ऍक्टिंग मला येतं तर बिझनेस त्याला येतो. नाही नाही, तू कर, म्हटलं ठीक आहे, चला. मग मी एक जागा शोधून, कारण मुंबईच्या कॉन्फरन्समध्ये पण मी लोकांना बोललो नाही, तर पहिले तो म्हणतो, हे सन्स ऑफ सॉइल कोण कोणा कोणाचा लोगो आहे? मी मग कोणाला सांगितलं नाही की माझं आहे. पण आज आपलं आपली जागा आहे, माझे एन्सेस्टर पुण्याचेच आहे, केळकर्स म्हणजे पुणेरी, तर आपल्या जागेवर जाऊन आपल्या लोकांच्या मध्ये जाऊन अनाऊन्स करायचं की आता ही प्राऊडली की Ranti is been produced by Punit Balan and Sons of Soil, which is my company. जे तुम्ही एक चांगल्या मोठ्या तेलुगू, तमिळ किंवा हिंदी फिल्ममध्ये बघायला जातात ते सगळे एलिमेंट्स तुमच्या भाषेत आपल्या marathi सिनेमामध्ये आम्ही रानटीमध्ये घेऊन येतोय. इथे ते जायची गरज नाही आता, आपला सिनेमा पण मोठा होतोय आणि त्याला मोठं करण्याच्या मागे तुम्ही लोक आहे. तर प्लीज जाऊन थिएटरमध्ये रानटी बघा.
खूब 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 छान अ, होता है because team I think सब बहुत ही अच्छे हैं, एक्टर्स, डायरेक्टर बहुत ही हेल्पफुल है और मुझे ऐसा लगा नहीं कि मेरी पहली फिल्म है because उसमें से शरद और समित को मैं पहले से जानती थी, तो मुझे काफ़ी आसानी हो गई उससे। और अ, बहुत ही प्यारा सा कैरेक्टर है मैथिली और अम, इतना बहुत ज़्यादा मुश्किल नहीं था मेरे लिए क्योंकि सब मुश्किल चीज़ें एक साथ हो जाती तो मुश्किल हो जाता, बट कैरेक्टर सिंपल सा था और I think इससे अच्छी marathi डेब्यू मुझे नहीं मिल सकती। जैसा कि मैंने बोला, मुझे लगता है कि बस भाषा का डिफरेंस था, बस लैंग्वेज का डिफरेंस था। इंडस्ट्री, सिनेमा मेकर्स सब बहुत ही पैशनेट होते हैं हर जगह और अ, marathi सिनेमा में तो पहली बार इतनी कमर्शियल फिल्म बनी है, तो उसका मैं पार्ट हूँ, इस इस चेंज का मैं पार्ट हूँ, मुझे बहुत खुशी है।
काही असतात काही बनतात, यही सबसे डिफरेंट है फिल्म में, because ये फैक्ट है कि हर आदमी में किधर तो एक छोटा सा एक रानटी छुपा होता है एंड इसीलिए काही असतात काही बनतात. एंड ये फिल्म एक ब्रदरहुड की फिल्म है, फ्रेंडशिप की फिल्म है, मदर एंड सन की फिल्म है, रिलेशन की फिल्म है एंड उस रिलेशन को कैसे सब लोग निभाते हैं उसकी कहानी है. एंड यस, ये बहुत ही बड़ी एक्शन फिल्म है और ऐसा एक्शन आज तक कभी आया नहीं है और कभी किसी ने किया नहीं है. हमने एक छोटी सी ट्राई की है. I hope ये लोगों को पसंद आए. प्लीज थिएटर में जाइए और ये फिल्म देखिए और हमें आपका फीडबैक दीजिए. इसीलिए उसको ट्रेलर बोलते हैं. लेकिन एक्शन, you know, action को हर एक रिएक्शन भी होता है. तो एक्शन आपने देखा, उसमें इमोशन भी है, सटल है, आंखों में है, you know, दर्द है लोगों में. एंड वो आप जब पूरी पिक्चर देखेंगे तो आपको समझेगा कि कैसे हमने सब कुछ वीव किया है वेरी सीमलेस.